व्हेरी गुड मॉर्निंग मित्रांनो. आज बारा मे दोन हजार पंचवीस. विश्वाला शांतीचा मार्ग देणारे तथागत गौतम बुद्ध, विश्ववंदनीय शास्त्रज्ञांचे महागुरू तथागत गौतम बुद्ध यांची आज दोन हजार पाचशे अडुसष्टवी जयंती. त्यानिमित्ताने बुद्धाच्या विचारांना मानणारे सर्वांना सोमकुवर परिवारातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज वैशाख पौर्णिमा. वैशाख पौर्णिमेचं बुद्धाच्या जीवनामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. बुद्धाचा जन्म हा वैशाख पौर्णिमेला झाला. बुद्धाच्या जीवनामध्ये जेव्हा बुद्धाने एकोणतीसव्या वर्षी आपलं घर सोडलं, तो दिवससुद्धा हा वैशाख पौर्णिमेचाच होता. गौतमाने सहा वर्ष तपश्चर्या केली आणि ज्ञान प्राप्त झालं, तो दिवससुद्धा वैशाख पौर्णिमेचा होता. त्यानंतर बुद्धाने आपल्या पाच अनुयायांना जे पहिलं धम्म दिला, जे प्रवचन दिलं, तो सुद्धा दिवस हा वैशाख पौर्णिमेचाच होता. त्यानंतर बुद्ध पंचेचाळीस वर्ष त्यांच्या जीवनामध्ये त्यांच्या विचारांचा, धम्माचा प्रचार आणि प्रसार करत होते. त्यानंतर बुद्धाचं महापरिनिर्वाण झालं, तो दिवससुद्धा वैशाख पौर्णिमेचा होता. आणि म्हणून बुद्धाच्या जीवनामध्ये वैशाख पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि म्हणून आज दोन हजार पाचशे अडुसष्टवी जयंती आहे. आणि म्हणून जगाला युद्ध नको तो बुद्ध हवा आहे. आणि म्हणून जगभर बुद्धाला पूजलं जातं आणि बुद्धाच्या विचारधारेला पूजलं जातं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतामध्ये पहिली बुद्ध जयंती ही एकोणीसशे पन्नासला दिल्ली येथे सुरू केली. आणि मग तेव्हापासून या देशामध्ये बुद्ध जयंतीला सुरुवात झाली. आणि पुढे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला बौद्ध धर्माची दीक्षा घेतली आणि या भारतामध्ये हा बौद्ध धर्म पुनर्जीवित झाला. आणि तेव्हापासून महाराष्ट्रामधले जेवढे नऊ बौद्ध आहे तेवढे सगळे मोठ्या प्रमाणामध्ये बुद्ध जयंती ही साजरी करतात, कारण आम्हाला बाबासाहेबांनी बुद्ध दाखवला.
आणि म्हणून मग आम्ही स्वतः, आम्ही दोघंही शिक्षक असल्यामुळे आम्ही वेगवेगळ्या देशामध्ये जाऊन बुद्धाचा अभ्यास केला, बुद्धिझमचा अभ्यास केला. आम्ही म्यानमारमध्ये गेलो, तिथे बुद्धाचा अभ्यास केला. आम्ही भूटानमध्ये गेलो, तिथे बुद्धाचा अभ्यास केला. आम्ही नेपाळ काठमांडू येथे गेलो, तिथे बुद्धाचा अभ्यास केला. आणि मित्रांनो, आनंदाची गोष्ट अशी आहे की आता आम्ही अठरा तारखेला, अठरा मे ते तीस मे मध्ये आम्ही चायनाला चाललेलो आहे बुद्ध धर्माचा अभ्यास करण्यासाठी. की भारतामध्ये बुद्ध जन्माला आला तो जगाने स्वीकारला, पण मात्र भारतामध्येच बुद्ध हा उपेक्षित आहे. आणि म्हणून नेमका बुद्ध काय आहे, बाबासाहेबांनी तर आम्हाला बुद्ध दिलेलाच आहे, प्रश्नच नाही. पण तरीही आमची अभ्यासवृत्ती असल्यामुळे आम्ही वेगवेगळ्या देशामध्ये जाऊन बुद्ध धर्माचा अभ्यास करतो आणि म्हणून मित्रांनो आम्ही आता जाणार आहे. तर या दोन हजार पाचशे अडुसष्टव्या जयंतीनिमित्ताने सोमकुवर परिवाराकडून बुद्ध जयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Thank you मित्रांनो.